नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपण आज अगरबत्ती दुकानावर बसलेलो आहोत आणि आपल्या दुकानाच्या सावलीला ही नारी शक्ती बसलेली आहे. यांचं काम बघा तुम्ही. स्पेअर पार्टचे दुकानं असतील, गॅरेज असतील, हार्डवेअरचे दुकान असतील किंवा सगळं सर्व प्रकारचे दुकानं. तर या महिला सकाळी आठ वाजेपासून एका पाईपला लोहचुंबक लावलेलं असतं आणि तो पाईप प्रत्येक दुकानाच्या समोरून फिरवत फिरवत त्याला थोडं थोडं लोखंड लागतं, काही पत्र्याचे तुकडे लागतात, तारा लागतात, तर त्या गोळा करायच्या आणि आपल्या हाताने पिशवीत भरायच्या. असं करत करत ते दोन अडीच तासामध्ये किती मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे लोखंडाचा कचरा जमा झालेला आहे. आणि हा कचरा आता चाळून व्यवस्थित करून एका गोणीमध्ये भरायचा आणि नंतर ते भंगारमध्ये विकायचं. ठीक आहे, त्यांच्या उदरनिर्वाहाचं हे साधन आहे, काम मेहनतीचं आहे आणि तितकंच रिस्की पण आहे. बऱ्यापैकी त्यांच्या हाताला टोचलेलं असतं. तर हे काम करत असताना त्या एक प्रकारे समाजसेवा करतायत असं मला वैयक्तिक वाटतं. कारण माझी आजपर्यंत दहा वेळा गाडी पंक्चर झाली असेल तर प्रत्येक वेळा पत्र्याचा तुकडा असेल, तारेचा तुकडा असेल, हा टायरमध्ये घुसलेला असतो आणि गाडी पंक्चर होते. तर या माता आपल्या कुटुंबाला आधार मिळावा, दोन पैसे मिळावेत म्हणून हे काम नक्कीच करत असतील. त्यांना त्यातनं पैसे मिळो हीच अपेक्षा. पण ही भारतीय नारी शक्ती आहे. मोठमोठ्या सेलिब्रिटीजपासून तर सर्व क्षेत्रामध्ये महिला आहेत. तर या महिलांचा पण आपण सन्मान केला पाहिजे. आणि मला बरेच जण म्हणतात की त्यांना कशाला इथं बसून देतोस, कशाला कचरा करून घेतोस, पण काही अडचण नाही. त्या निघून गेल्यावरती एक दहा मिनटात आपण झाडू मारला की स्वच्छ होऊन जातं. आणि ते जे काम करतात ते काम मला पर्सनली आवडतं. कारण बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात त्या तारा आहेत, पत्र्याचे तुकडे आहेत. ते काही नाही, ते त्यांचं प्रामाणिकपणे काम करत असतात. कामही खूप कष्टाचं आहे. अर्धा अर्धा एक एक तास फिरल्यावरती थोडं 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 करत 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 हे अशा पद्धतीने कचरा जमा होतो. तर चला, आता पूर्वा दिदी पण आलेली आहे शाळेतनं. साडेबारा वाजले जवळपास. पूर्वा दिदीला आपण आता घरी सोडायला जाऊयात आणि या आईला आपण आता मदत करू. त्यांची गोणी डोक्यावर ठेवून दिली. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही सजेशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगत चला. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep watching. Happy new year. भेटूया लवकरच.